शरीरामध्ये व्हिटॅमिन B12ची कमतरता झाल्यानंतर दिसतात पुढील लक्षणे. मित्रांनो, व्हिटॅमिन B12ची शरीरात कमतरता होणे ही अगदी सर्वसामान्य गोष्ट आहे. मांसाहारी व्यक्तींच्या तुलनेत शाकाहारी व्यक्तींना व्हिटॅमिन B12ची कमतरता जास्त प्रमाणात जाणवते. याची लक्षणे कोणकोणती आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला जर वारंवार तोंड येण्याची समस्या असेल, वारंवार थकवा येत असेल, ॲनिमियाची लक्षणे जाणवत असतील तर तुमच्या शरीरात व्हिटॅमिन B12ची कमतरता असण्याची दाट शक्यता असते. कारण व्हिटॅमिन B12 हे शरीरात रक्त बनवणाऱ्या प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. हातापायाला मुंग्या येण्याचा त्रास तुम्हाला वारंवार होत असेल, पायाला क्रॅम्प्स येत असतील तर तुमच्या शरीरात व्हिटॅमिन B12ची कमतरता असल्यामुळे देखील असे होऊ शकते. कारण स्नायूंचे कार्य सुरळीत करण्यासाठी व्हिटॅमिन B12ची खूप मदत होते. मानसिक ताणतणाव वाढणे, depression येणे अशी मेंदू संबंधित लक्षणे तुम्हाला जाणवत असतील तर व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे देखील असे.